तर आपलं काम ना पूर्ण आज कॉलम उभा करण्यात आले. मस्त वाटायला आम्हाला पण. कॉलम पूर्ण झाले आमचे आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10 पूर्ण उभं केले. आता उद्या तंडी भरून घ्यायचं उद्या मस्त आणि खड्डे भरून घ्यायचे उद्या परत, मग परवा दिवशी तंडी. पाण्याची लय कमतरता आहे आम्हाला इथं, त्याच्यामुळे तिकडे एक बोर आहे, बोर. खड्डे जास्त लय खोल नाही आहे आमचे, मुरुम लागलेला आहे भरपूर, त्याच्यामुळं. हे दोन मागून आणले लोकाला, दोन ड्रम आणले, खाली झाले अर्धा, पाणी नाही. फायनली उद्या तर आमचे कॉलम तर उभा झाले सगळे, पण तरी पण आम्ही आता उद्या हे भरणार. इकडे तर गट्टूपर्यंत झाले. इकडचे चार राहिले भरायचे. चला बोर दाखवू आपण. बोर किती लांब येतं. अशी धामीन लावावं लागते आम्हाला मोठी एक. धामून लपून ठेवावं लागेल, नेईन कोणी इकडे. नेली म्हणजे पाणी कुठून आणायचं? फायनली इथं धामीन ठुली. चला परत एक कॉलम घ्यायचा आपल्याला, ते बी दाखवू. इथे एक कॉलम घ्यायचा, मग इथं येईन इथं कॉलम एक. इथे एक कॉलम घेतला का राईट एवढं म्हणजे एक बैठक निघते इथं. फायनली आता बोरकडे चाललो आम्ही. बोरला बघावं लाईट आहे का नाही तर. लाईट तर येतच नाही म्हणा. तर इथून पाणी न्यायचं आम्हाला तिथपर्यंत. तिथं जोडायचे आपली एक पाईप, इथनं जोडायचे, पाईप जोडले की इथून पाणी आपल्या तिथं जातं. तशी पण ते लोकाचीच आहे, आपली नाही. आपण बी घेऊ बोर. तर कसं वाटलं आपलं घर कमेंटमध्ये सांगा आपल्याला. लाईक करायला विसरू नका पण. ओके.